रामकृष्ण हरी मंडळी, तर आत्ता सकाळचे पाच वाजलेले आहेत. नेहमीप्रमाणे आम्ही उठलोय. भाऊ शुभ सकाळ.
शुभ सकाळ, रामकृष्ण हरी.
तर बघा, हा तंबू, अशा तंबूंमध्ये आम्ही झोपलेलो असतो. काल जरा थोडी लेट झोपलो मी, एडिटिंग तर काही केलीच नाही मी. आता सकाळी सकाळी करतो मी. एक झोप.
इतरायचं नाही.
वारकऱ्यांना झोप झाली का हा प्रश्न कधी विचार कधीच विचारच नाही, कधीच. आता मला नीट बोलता पण येत नाहीये, झोपेतच आहे मी. आपण भेटू आवरून झाल्यावरती. रामकृष्ण हरी. व्हिडिओ घेतोय, फोटो नाही. रामकृष्ण हरी.
त्याचा घे.
आता सगळ्यांचं आवरून झालं तर गंध लाव जरा मस्तपैकी. ओ मला पण
कोण काय बोलतंय ते फक्त ऐकायचे त्यांना, बाकी काय नाही. इकडे बघा काय चालू आहे.
इथं इथं व्हिडिओ काढतोय मी, सगळ्यांचं सगळं कळणार आहे,
एज्युकेशन चालू आहे.
सगळ्यांचं सगळं कळणार आहे कोण काय करतंय.
कोण काय करतोय आणि कोण काय बोलतंय.
कोण कोणाकडून गंध लावून घेते.
हा, आणि कोण कुठली म्हातारी कोणाला पैसे देती द्या
हा, पैसे देती. हा, पैसे देताना कोणी काय करताना सगळं निघतंय.
सगळे.
कोणी बॅग उचकाटली, कोण बिस्किट खातंय.
कोण काय तुम्हाला जेजुरीगड दाखवतो बघा. हा जेजुरीगड आणि सगळी आपली दिंडी. ओ भाऊ, ओ भाऊ, फोटो काढायचा आहे जरा. रामकृष्ण हरी बोला सकाळ सकाळ मोठनी.
रामकृष्ण हरी. हा, हा, वारकऱ्यांची सुविधा करायची, नाश्ता, भेळ, फरसाण काहीतरी घ्यायला पाहिजे.
हा, तर आज थोडस तुम्हाला पडद्यामागच्या कलाकारांची मेहनत दाखवतो, आहे का नाही. जे वारकरी सगळे चालतात त्यांच्या नाश्त्याची सोय, पाणी कसं असतं तर सगळ्याचं, हा ते सगळं आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
सोय, पाणी, बसण्याचे ठिकाण दाखवणार आहे.
हा, आज आपण थोडं चालणार नाही, आज जरा पुढचं नियोजनाची सोय करू.
आणि हे लाईव्ह बघा म्हणा तिथं जाऊन.
हा, सगळं दाखवतो आम्ही. या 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 या, जादू जादू.
जादू.
अरे वा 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 वा,
जादू.
माणूस हरवणारच नाही असं पाहिजे. बास बास, चक्कर येईल, चक्कर येईल, बास चक्कर येईल.
तिकडे दगड आहेत मामी.
अहो बास मामी, बास, चक्कर येईल, झालं.
घेत नाही का आपण?
भाऊ, एक करामती आहे का आपल्या इथं? हा, अशी करामती असल्यावर काय करायचं?
नाही नाही, लय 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 करा मग ते फार म्हाताऱ्यापासून तर तरण्यापर्यंत त्याच सगळी सगळी सारखी सेम.
सगळे सगळेच सारखी झाली, आता काय करायचं?
इथं काय ऊन कुठे लहान मोठं काय नाही.
या की मग.
तर सगळ्यांची जागा समान
एकच.
सगळ्यांची जागा इथं समान.
समान. हे तर हे आमचे शंकर भाऊ, हे आमचे गुरु आणि आणि आम्ही यांचे शिष्य.
हा, यांना हे मारी द्या
कोण मोठं बारीक नाही, कोण मोठं बारीक नाही, कोण
आणि हे मा हे मला धरून मार, हे मला धरून मार.
मोठं बारीक नाही.
मोठं बारीक नाही.
पाहिलं का एकच आला
हा काय हो, पण आपल्याला दोन किलोमीटर चालत जायचंय फरसाणासाठी.
अंदाज.
अंदाजे जसं तो माणूस म्हणलाय आम्हाला अंदाजे दोन किलोमीटर. तर असं असतं भरपूर एवढी लोक सांभाळणं पण सोपं नसतं, आहे का नाही भाऊ?
हो, सांभाळणं सोपं नाही. लोक यायला किती पण तयार असते, पण त्यांना सांभाळणं
अहो
हा तर पण जी लोक पुढे गाडीत बसून जातात ते फक्त टाइमपाससाठी जात नाही, त्यांना पुढची जबाबदारी असते, ती मोठी जबाबदारी असते.
इतकं सोपं नाही. मोठी जबाबदारी हे वारकरी येतात, यांचं खाण्यापिण्याची सगळ्या सुविधा, तंबू तंबू बसून तर खाण्यापिण्यापर्यंत ते सगळं पाहावं लागतं त्यांना.
जेवढी लोक हा
दुपारचा नाश्ता, दुपारचं जेवण, सकाळचा नाश्ता, संध्याकाळचं जेवण, तंबू ठोकणे.
पण एका घरात लग्न असेल, सहाशे लोक जेवायला असतील, तर आपल्याला त्याला आजवर महिनाभर आपण म्हणतो लग्न आहे उद्या, लग्न आहे उद्या, लग्न आहे उद्या, पण इथं दोन टायमाला सहाशे सहाशे म्हणजे रोजचे बाराशे नाश्त्याला, मग ही किती तयारी.
रोज लग्न आहे उद्या लग्न, आणि बाराशे लोक रोज जेवतात. किती आहे तेवढी तयारी. मग ह्याला ताकद तो देतो कोण? भगवंत. आपल्याला घरातलं एखादं कार्य करायचं ठरलं तर बराच दिवस त्याचा विचार करून करून ते एक दिवस करतो आपण. हे रोजचे दोन टाईम, पण ह्याची ताकद तो देतो आपल्याला करायची.
म्हणजे भाऊ, गेल्या वेळेस आपण सांगितल्याप्रमाणे ते नाही होत.
तर हेच आहे म्हणजे जी
आपल्या दिंडीचे मालक पांडुरंग आणि चालक छत्रपती शिवाजी महाराज
पांडुरंग शिवाजी महाराज अगदी नाही,
बरोबर, एकदम बरोबर.
याच्या आशीर्वादाने चालते. म्हणजे आपण नामधारी आहे सगळी.
ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही.
नाही हा
सकाळच्या नाश्त्याकरता जेजुरीमध्ये प्रसाद घ्यायला चाललेलो आहे.
परत परत चालू हा
दोन एक किलोमीटर चाललोय पुढं, तर अजून काही दुकान मिळालं नाही मला.
हा
मिळाल्यानंतर फरसाण घेऊन परत डोक्यावर घेऊन ते परत दोन किलोमीटर रिटर्न जायचं.
परत रिटर्न जायचं, रिटर्न जायचं. हे हे फरसान बिरसान शोधण्यामध्येच एक वारी होती थोडक्यात.
आलो आलो भाऊ.
वारी होती आणि रोजच्या रोजचा हा कारभार चालू.
रोजचा कारभार असता.
हे आजचा एक दिवसाकरता नव्हे.
येळकोट येळकोट जय मल्हार. तर अशा प्रकारे आम्ही पार जेजुरी जेजुरी वरच्या चौकातून डायरेक्ट खालच्या चौकात आलोय.
ते नाही भेटायची, ते नाही भेटायची, नाही नाही फरसाण भेटायची.
किराण्यामध्ये भेटले की ते भेट असं ठरलं की इथनं फरसाण घेऊ आणि तिथं रस्त्यात पुढं लाया भेटल्या, म्हणजे मुरमुरे भेटले तर इथनं घेऊ. तर हे अवघड आहे म्हणजे बघा ना, एवढं सकाळ सकाळ सगळ्या दिंडीची सोय करणं आणि आपण सगळं घेऊन ते फिरू शकत नाही ना, त्यामुळे कधी कधी काही गोष्टी आपल्याला रस्ता जाता जाता घ्याव्या लागतात, तरी पण सोपं नसतं. तर अशा प्रकारे आता आम्हाला फरसाण आणि मुरमुरे भेटलेले आणि आपण हा
पेपर मिळाले नाही अजून, अजून पेपर मिळाले नाही, त्याचा शोध चालू आहे.
आता पेपरच शोध करतोय. भूक लागली भाऊ, भूक लागली, सुधरा मला.
आता पेपर नाही त्याला काय करणार, कसं भूक लागली तर करणार काय? पेपरचा शोध चालू आहे.
पेपर शोधला गेले की आपलं काम होईल मग. तर भरपूर वेळाची शोध घेऊन किरण भाऊ आणि शंकर भाऊंना पेपर सापडलाय. मी जरा गाडीत परत आलतो, मला थोडीशी एडिटिंग करायची होती म्हणून चालता चालता होत नव्हती. हो, कसं वाटतंय? किती वेळ झाला चालतंय?
अहो काय तुम्हाला सांगू आता, म्हणजे फरसाण बघण्यापेक्षा रद्दीला जास्त वेळ गेलाय.
भेटली का पण?
भेटली भेटली रद्दी भेटली. अं, दीड किलो.
तर भेळीचं सगळं नियोजन झालेलं आहे आणि आपल्या दिंडीतली लोक लागलेली आहे आणि भाऊ आणलेली रद्दी फाडतोय आता. त्या रद्दीवरती आपल्याला भेळ खायला. अरे भाऊ रामकृष्ण हरी. आता आपल्या समोरून माऊलींचा रथ चाललाय, अतिशय सुंदर असं सजवलेलं आहे बघा. आणि माऊली पताका सोडून तुम्ही पुढे कसे काय?
नाही नाही पताका वरती आता आपले चोपदार आहे, त्यांना ठेवलंय.
आता सोप जणांनी दिला का? सोपवली का?
चोपदारांनी दिलं. हा, सोपवली.
एक माणूस कुठे तुमचा?
तो मागे थांबलाय पप्पा वाजवायला.
आणि अजून हा हा आहे की, हा पण आहे. कुठे गेला म्हणलं? हा ठीक आहे, सगळे एक एक राहिलाय फक्त टीम मधला. सगळी सगळी पोर आलेली आपली.
बाजूला बाजूला.
तरी आपली सगळी दिंडी तो बसलेली आता नाश्त्याला, त्यांना आपण भेळ देतोय. सकाळचा नाश्ता भेळीचा आहे आता. नंतर मला वाटतं डायरेक्ट आपण वाल्हेला थांबू. तर अशा प्रकारे सगळ्यांना खाऊ घालणारे शंकर भाऊ सगळ्यात उशिरा खायला बसलेत. सगळ्यांच्या झाल्यावरती डायरेक्ट पिशवी घेऊन बसलेत. हो पिशवी घेऊन बसलो असं डायरेक्ट
पिशवी वाटायला आणली, हे खायला घ्या.
एवढी जवळ.
सगळ्यांनी खाऊन झालं, शेवटची खातोय.
मग तुम्हाला काय म्हणते, पिशवी यांनी घेतली का आखी?
पिशवी त्यांनी नाही, यांनी घेतली. हा, बोडकेंनी
हो डायरेक्ट पिशवी.
बोडकेंनी पिशवी घेतली ती.
बाकीच्यांनी जेवायचं नाही आता.
हा प्रसाद आहे
एवढा प्रसाद, अहो प्रसाद एवढूच असतो.
तो सर्वांना वाटून राहिलेला माझ्या,
नाही तुम्ही महाप्रसाद केलाचा
हा, काय विक्री करता ठेवलं का यांनी?
हो सर्वांना वाटून राहिलेला माझ्याजवळ आणणार आहे, आणलाय तो. आणि राहिलेला मी आता आहे ना माझ्या जवळ घेऊन सर्व वारकऱ्यांना वाटत वाटत चालणार आहे.
दोन भेळ खाणार आहे ना एकटी एकटी.
हे हे तुमचं वागणे बरं नव्हे, हे जे तुम्ही वागता हे बरं नव्हे.
आ असले असले आम्ही तुम्हाला पडद्यामागची मेहनत दाखवलेलीच आहे. आता सगळे पडद्यामागचे कलाकार जेवायला बसतील, म्हणजे बेळ खायला बसतील, नाश्ता खायला आपण बसणार आहे. आता आपण परत दिंडीला जॉईन व्हाय का नाही?
धन्यवाद.
ओय ओय, एकदा भाऊला आवाज दे.
अरे मला वाचव म्हण ना, पुढचा शब्द विसरत आहे तू. तुला आठवण करून देतो भाऊ मला.
भाऊ बेळ खाल्ली का? ओय भाऊ भाऊ भाऊ, आपल्या दिंडीमध्ये एकशे कलाकार आहेत ना, त्यातला एक कलाकार बघा. तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
तात्या तात्या मला वाचव, तात्या वाचव.
हा वाचव म्हण. आता आता कसं वाचव म्हण.
मला माहित नाही बाबांचा संकाचा आवाज तुम्हाला आलेला आहे ना आलेला, पण हे वातावरण तुम्ही बघा. वरती मस्त ढग आहेत, साईडला हिरवळ आहे. भाऊ कसं वाटतंय वातावरण चालायला?
ऊन नाही, पाऊस नाही, वातावरण इतकं मस्त आहे आता चालण्यासारखं.
आमची पण रेकॉर्डिंग कोणतरी करतंय आता. पहिल्यांदा आम्हाला कोणीतरी कॅमेऱ्यामध्ये घेतोय.
चालतंय, काय हरकत नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चाललोय आपण वाल्ह्याच्या वाटेवरी.
पण वाटेवरी सात आहे पांडुरंगाची बरोबरी.
बरोबरी.
ही झाली कविता. दिसतं मी दिसतं मी दिसतं का? फोन दिसतोय का माझा? फोन दिसतोय का माझा? ओ आमचं मार्केट खाता काय तुम्ही? माझी माझी नोकरी घालत होते, आता माझी नोकरी घालवायला लागलेत, कसं करणार मी? तर अतिशय सुंदर वातावरण इथं आणि थोडं पण शीन नाही. सकाळी जो मेकअप केलेला आहे तो अजून पण आहे तसा आहे, गंध वगैरे. बंद आहे, बंद आहे, बंद आहे. ते बघा, ते आहे कडेपठार आणि त्याच्यावरनं माणसं खाली उतरतायत. आता ते सगळे पुढे कुठेतरी इकडे या गावातून असे बाहेर येतील कुठेतरी. गडावरती दर्शनासाठी गेलेले असतील ते ते दुसऱ्या रस्त्याने उतरतायत. मध्ये आपला श्री संत उज्ज्वलनंद महाराजांच्या पालखीचं पण दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता बघा.
आमचं कारण असं होतं पुढे की दहा नंबर दिंडीचा फोटो हवा होता, कारण आमच्या काजल ताईंनी त्या दहा नंबर दिंडीवरती एक लेख लिहिलेला आहे, तर त्यासाठी त्यांना एक फोटो हवा होता. तर ते काढण्यासाठी आम्ही पुढे आलोय. आता जेव्हा दिंड्या येतील तेव्हा तो फोटो काढू आम्ही आणि तो त्यांना पाठवू. अशा प्रकारे आम्ही आता वाल्यामध्ये आणि आता माऊली येत आहेत. माऊलींचं दर्शन होतं आपल्याला. भाऊचं नशीब एवढं भारी आहे, भाऊंनी पादुकांना हात लावला. असं तसं नाही, एकटा गेला एकटाच, आसपास गर्दी पण नव्हती. तो शॉर्ट मी टाकलच तुम्हाला पुढे बघा. म्हणजे एवढं भारी नशीब ना, असं उतरला आणि डायरेक्ट गेला आणि काही धक्काबुक्की पण झाली नाही, सहज झाली
सहज सहज मनात काय मनात काय नव्हतं, दर्शन घ्यायचं सहज थांबलं.
बिना धक्काबुक्की तर.
दोन किलोमीटर वरती आपला मुक्काम आहे आता.
आणि तासभर
म्हणजे दुपारचा अं, जेवण आणि मुक्काम एकाच ठिकाणी, हे अंतर कमी असल्यामुळे उद्याचा पल्ला मोठा आहे आपला.
त्यामुळं आम्ही जाणार, जेवणार आणि डायरेक्ट झोपणार. तर भरपूर लोकांनी मस्त मस्त सूर लावले. आपल्याला त्यातलं काय कळत नाही, पण ऐकायला मस्त वाटलं. तुम्हाला चांगलं वाटत असेल तर ठीक आहे, त्याच्यावर काय बोलू शकत नाही कारण मला झोप आलेली आहे आता. चलो ना, नमस्कार बाबा. अजून भरपूर ठिकाणी दिसतील असंच करताना, कुठेतरी वरती बसणार आपले निवांत मध्ये, सगळ्यांना नमस्कार, राम राम कृष्ण रामकृष्ण घरी करणार. बाबा सगळ्यात पुढे असतात नेहमी. ते म्हणलं दर दरवेळेस पुढे असतात ते, आपल्या कधी पुढे दिसणार पण नाही, पुढे जाऊन बसलेले असतात नेहमी. पुढे जाऊन सगळ्यांना हात करणार, सगळ्यांना अख्ख्या पुढून ते शेवटपर्यंत, आणि नंतर परत पुढे जातात. कुठून जातात कसं जातात काय माहिती.
आरती आरती.
तर आता माऊली त्यांच्या तळावर पोहोचलेले, त्यामुळं सगळ्यांची आरती झालेली इथेच. आता जातो आमच्या आमच्या तळावर यायची वेळ आलेली आता. हा झोप लागली ना, आमच्या चेहऱ्यावरनं वाटत असेल आता.
अकरा साडे अकरा झोपायचं.
चार चार साडेचार.
अंगाला नाही, मी तर माहित मी ते एकला झोपतो, रोजच तीनला उठतोय रोजच ते, आणि दुपारी काही झोपच भेटत नाही, त्यामुळे आता जाऊन झोपणार आहे. Bye bye. तर दुपारचा एक वाजलेला आहे, आपण अशा प्रकारे आपल्या मुक्कामावरती पोहोचलोय. आता जरा जेवू आणि आराम करू. आज काय मेनू में?
आम्ही आता आज आंबरस केलेला आहे. आज आंबरसची गोड पंगत आहे. चपाती, आंबरस, पिवळा बटाटा.
वाह, कब तक बनेगा? क्या अगले साल अगले साल खाने आए क्या अभी? हो, भूक लागली लोकांना.
वा वा वा, तुम्ही आले, धन्यवाद.
आलो आलो, धन्यवाद. भूक लागली.
भूक लागली, आंबरस तयार होते, थांब पाच मिनिटं.
कधी कधी होणार? पाच मिनिटं होईल का? पण
हा, पाच मिनिटात पाहिजे तेवढा आंबरस देणार तुला भाऊ खायला, पाहिजे तेवढा.
दोन वाटा दोन वाटा बाजूला झोप आली मला आता, पक्की झोप आली. आज जेवायला वरण भात, चपाती, बटाटा आणि आमरस. अहो कंटिन्यू आमरस वाढत,
काय तसे
कंटिन्यू आमरस. एक एक गा एक बादली गेली गेली दुसरी बादली आमरसाची. मग कसं आहे, ओके का? भेटू नंतर. आता जेवतो आणि ताव मारतो जेवण, आता झोपणार आणि झोपणार आहे डायरेक्ट पडी. संध्याकाळी भेटू. तर आता पाच वाजलेलेच आहेत जवळजवळ आणि बाहेर असं हे भजन चालू आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला थोडा आवाज झाला की जाग येते, त्यामुळे मी उठलोय. आणि बघा ह्या आमच्या तंबूतली पोरं तरी ही सगळीच्या सगळी झोपून आहेत, एकही यातलं उठाना. म्हणजे यांना काय राव, असली कसली असली कसली यांना झोप आहे, मला झोपच नाहीये. रात्री पण जागा, आता पण जागा. भाऊ उठलाय, त्याला सुधारणा काय चाललंय आसपास. हँग हँग झालाय तो. ए भाऊ काय आलं, ओके ना, ठीक आहे ना? तो गडबडला दोन मिनिटं, काय झालं ते सुधारणाच त्याला. चला आपण बाहेर फेरफटका मारून येऊ, कॉफी वगैरे पिऊ जरा, म्हणजे झोप जाईल. कोण मोठं आहे पण?
कोण तुमच्यात कोण वयाने मोठं कोण आहे?
होय वरद, यांच्यामध्ये धडक घेतली ना की मग ज्याच्या डोळ्याला पाणी येईल तो आपण मोठा समजू.
हा हा ओ कधी करायची धडक? धडक धडक कधी करायची मग?
आता तेच चाललंय ना, धडका धडकीच चाललंय.
वाकरे वाकरे कुस्ती झाली पहिल्यांची. आप्पा कुस्ती झाली पहिले.
अरे कुस्ती आमची एक बार झाली होती कुठं, देऊ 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 सगळी निघून आली आणि अशी वाळू आणि म्हातार आणि काय आला आगात आता आम्हाला ऐकन का?
असा टाकला वर.
तुम्हाला तुम्ही आणला का?
मग काय,
कधीची गोष्ट आहे?
त्याला दहा पंधरा वर्ष आलेच ते.
होय आप्पा,
काय म्हणतो, बोला ना त्या संग.
हा म्हणजे काय बोला वाळूच्या ठिकाणी
तुम्हाला फेकलं यांनी? मग अरे संपली.
मग काय, हा
आय. मग तुम्ही काय
आम्ही लय भांडणं करतो.
अजून पण
हा लय भांडणं,
लटकी भांडणं करतो. भांडण पाहिलेच नसते नाही ना.
इतके भांडणं लोक काय म्हणतात माहिती का, मांगारुड्याचा खेळ चाललाय बघा.
काय? सगळा तंबू उठवतो आता पाच मिनिटात, सगळे सगळे उठून ठेवतो. ए सहा वाजले, उठा. किती वेळ झोपता? उठा, उठ, सहा वाजले, उठा, सहा वाजले, उठा उठा उठा. ए किरण दादा, अथर्व, सहा वाजले, उठ. अरे दोन पासनं झोपलाय, दोन पासनं चार तास झोपले, चार तास. मग दोन तीन चार पाच सहा झोपायत का काय? ओ उठा. तर आता संध्याकाळचे सात वाजलेत आणि जरा तुम्ही वातावरण बघा, वातावरण बघा कसलं मस्त झालेलं मालक. आता मागं हरिपाठ झाला की मग मस्त पैकी जेवायला बसायचं आणि झोपायचं, एवढंच. आज आज काय नाही केलं.
मला झोपच नाही. दोन वाजता अजिबात नाही, डोळ्याला डोळाच नाही.
भाऊला भाऊला झोपच नाही. भाऊ भाऊ दुपारी दोन वाजता झोपलाय, डायरेक्ट सहाला उठलाय, थोडा पण झोपला नाही भाऊ, फक्त आडवा पडला होता.
नाही नाही, आडवा पडून होता.
ओ घ्या काढा मुरगळा, पाय बी काढ, पाय बी काढ नका फक्त आमचं. मुरगळा मुरगळा कसा काढायचा,
घरगुती उपाय.
घरगुती उपाय. तर सगळ्या बोटांमध्ये ओवून घेतलंय.
मोकळाच झाला.
मारला का
बोटाला धरून झटका मारला.
भाऊचा मुरगळा अशा प्रकारे काढलेला आहे. भाऊ ए भाऊ दुखतंय का?
दुखतंय ज्याचं त्यालाच कळतंय.
खाली जमीन चेंबली पाहिजे. सुरेश बुवा.
भूक लागली आपण सांगा, भूक लागली, भूक लागली,
भूक लागलेली आहे सर्वांना. चला मंडळी जेवायचंय.
चला. गोलू काय होतंय? गोलू सारखा त्रास देतो सगळ्यांना बाबा. तर अशा प्रकारे सगळ्या वारकऱ्यांचा आनंद घेऊन झालाय आणि आता पंक्ती बसले, एक पंगत झाली, दुसरी बसलेली आहे. आपण पण जेवू आता आणि जेवून झोपू. तर आजचा टप्पा लहान होता पण थकवा होता, कारण झोप नव्हती झाली. तर आता सगळं झालंय, जेवण वगैरे उरकलेली आहेत आणि आता झोपतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला गुड नाईट, रामकृष्ण हरी. चला भाऊ.
माझी झोपच नाही झालेली आज अजिबात,
नाही तू भाऊ झोपलाच नाही, भाऊ दिवसभर जागा आहे कंटिन्यू,
अजिबात झोप नाही आलेली माझी.
अठ्ठेचाळीस तास जागा आहे, फक्त रात्रभर झोपलाय, पडलाय फक्त आडवा,
आडवा मी दुपारी पण दोन ते सहा काय झोपलो नाही, नामस्मरण करीत होतो.
आडवा पडलेला फक्त, नामस्मरण करत होता. आपण पण नामस्मरण करून आडवा पडू आता, आपण पण झोपायचं नाही. बाळा तू झोप. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणायचं असते. अरे म्हण की, सांगून म्हणते. चला येतो.